नमस्कार, मी संगीता देशमुख, मी पुण्याहून आले. मला आधी हे शब्दामृत हे मला काही माहिती नव्हतं. माझ्या मैत्रिणींनी मला सांगितलं, अगं अंदमानला जायचं, यायचं का, andaman बोलवतं आहे. andaman बोलवतं आहे म्हणजे काय हे आम्हाला मला तरी काही कळलं नाही. सावरकरांचं थोडंफार माहिती होतं, पण फारसं असं काही मला माहिती नव्हतं. अंदमानला यायचं म्हणजे एक निसर्ग बघायचं, समुद्र, बेट आहेत, मज्जा करायची, फिरायचं, मैत्रिणींसोबत जायचं, एवढंच एक डोक्यात होतं माझ्या. आणि सावरकरांचं थोडंफार माहिती आहे, त्यांचं सेल्युलर जेल वगैरे बघता येईल, इतकंच होतं. मग इथे आल्यावर पहिल्या दिवशी थोडासा अनुभव आला, मग त्यानंतर दुसऱ्या दिवशी खूप छान वाटलं. आणि parth सरांचं जे व्याख्यान होतं ते तर तर इतकं मंत्रमुग्ध करायसारखं होतं की ते म्हणजे सांगता येत, शब्दात सांगता येत नाही. त्यांचं सांगण्यावरून तरी खूप खूप म्हणजे सावरकरांची माहिती मिळाली मला, खूप छान वाटलं. मग बाकी मी बाहेर सगळ्यांना सांगायचं असेल तर मी शब्दामृततर्फे तुम्ही जा andaman बघायला असे मी सांगेन. <clears throat> andaman बोलवतोय म्हणजे असं काय आहे असं वाटलं. andaman बोलवतोय म्हणजे काय करतोय, तर andaman बोलवतोय म्हणजे ते आपल्याला काहीतरी त्याच्यातून सांगायचं होतं, आपल्याला काही कळवायचं होतं. सावरकरांच्या बाबतीत त्यांनी किती किती त्रास सहन केलं, किती दुःख भोगले, किती सहन केलं, हे सगळ्या गोष्टी इतक्या माहिती नव्हते त्यांनी, पण खूप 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 आपल्यासाठी सहनशक्ती सोसून त्यांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि आपण त्या ह्याच्यात आता सुखी राहू शकतोय, एवढंच म्हणणं आहे. मी माझ्या मुलांना, शेजार पाजारच्यांना, सगळ्यांना मी तुम्हाला अंदमानला जायचं असेल तर तुम्ही andaman बोलवतोय तर्फेच तुम्ही जा आणि parth सरांचं व्याख्यान ऐका हे सांगेन मी. parth सरांच्या व्याख्यानामुळं तरी खूप सगळं प्रभावी व्हायसारखं आहे. सावरकरांचं चारित्र्य खूप सुंदरपणे त्यांनी सांगितलं आहे, एवढंच सांगते.